नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा धमाकेदार प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं आहे, इकडे पार्थ आईला म्हणत असतो, आई मला ना काव्याला काहीतरी भेट द्यायचं आहे, दागिना भेट द्यायचा आहे, काय देऊ ते कळत नाही आहे. तर त्याची आई त्याला सजेस्ट करते की तू आहे ना तिला मंगळसूत्र गिफ्ट म्हणून दे, कारण तुमचं लग्न कुठल्या अवस्थेत झालं आहे ते तुला तर माहिती आहे, मग आता ती चांगल्या मनाने तरी ते घालेल. तर लगेचच पार्थ म्हणतो, हो आयडिया तर चांगली आहे, पण आहे ना त्यात आमच्या प्रेमाची काहीतरी खूण असावी असं मला वाटतंय. म्हणून तो विचार करतच असतो. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि काव्या त्याच्यासाठी सिनेमन कॉफी घेऊन आलेली असते आणि ती खूपच एक्सायटेड होऊन येते. तेव्हा तिचा पाय तिथे ठेवलेल्या कलर्सच्या झाकणवर पडतो आणि तिचा पाय घसरतो. तेवढ्यात तिला पार्थ सावरतो आणि सावरल्यानंतर काव्या त्याच्याकडे बघतच असते आणि तिच्या हातातली सिनेमन कॉफी काव्या पार्थ नाव लिहिलेलं असतं त्याच्यावर जाऊन पडते. त्यातला पावर म्हणजे कॉफी सांडते. त्यामुळे आता पार्थला कळलेलं असतं की आता कसली खुणेचा मंगळसूत्र बनवायचा. आता पार्थ काव्यार्थ या खुणेचा मंगळसूत्र बनवणार आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा.